तुम्हालाही जर का झटपट जेवण्यासाठी जर का एखादी रेसिपी हवी असेल तर ही रेसिपी जी आहे ही एकदम परफेक्ट आहे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. ही रेसिपी कुठली आहे ह्याच्यासाठी पुढचा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण पहा.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण थंडीमध्ये मुबलक प्रमाणात मिळणारी भाजी म्हणजे Methi, ह्या Methi पासून संध्याकाळच्या जेवणासाठी झटपट बनणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण Methi पुलाव बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथे कुकरमध्ये तेल घेणार आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ मी 2 टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी चिरलेला लसूण घालणार आहे. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसणीचा छान असा सुगंध यायला सुरुवात झाली की त्याच्यावरती हिंग घालायचा आहे आणि ह्याच्यावरती मी मिरच्यांचे तुकडे घालणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये खडे गरम मसाले घालायचे, तमालपत्र, लवंग आणि दालचिनी. आता खडे मसालेही परतून झालेले आहेत. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. आता कांदा छान मऊ झालेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. आता इथे टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत आणि आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आलं लसणाची पेस्ट परतून झालेली आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये धणेपूड घालायची आहे. त्याच्यानंतर घालायची आहे हळद आणि हा मी आपला घरातला जो मसाला असतो तो घातलेला आहे आणि हे व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मसाले पण छान परतून झालेले आहेत. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी Methi घालणार आहे. आता Methi घालून आपण थोडं परतून घेऊया. ही जी आहे ह्याचे फक्त मी थोडेसे वरचे तुरे आणि जे कवळे पानं असतात ती घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये खूप सारे आपल्याला त्याचे देठ असतात ते घ्यायचे नाहीयेत आणि जर का देठ असतील तर थोडी Methi चिरून घ्या. ही मी न चिरता घेतलेली Methi आहे आणि ह्याची पानं एकदम कवळी असलेली अशी मी घेतलेली आहेत.
आता ह्याच्यामध्ये Methi सॉफ्ट झालेली आहे, त्याच्यावर आपल्याला आता तांदूळ घालायचा आहे. इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि तो तांदूळ मी भिजत ठेवला होता. आता हा तांदूळ मी त्यातलं पाणी निथळून ह्याच्यामध्ये घालणार आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही आपला घरातला रेग्युलर तांदूळही वापरलात तरीही चालणार आहे. आता आपला तांदूळ परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. आपला तांदूळ जितका आहे त्याच्या दुप्पट मी पाणी घालणार आहे. आता याला मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि ह्याच्या मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता हा कुकर थंड होईपर्यंत वाट पाहणार आहोत. आता आपल्या कुकरची वाफ जी आहे ही गेलेली आहे, त्यावेळी आपण आता कुकर उघडून पाहूया. वाव, आता आपला Methi पुलाव तयार झालेला आहे. किती सुंदर झालेला आहे पहा. ह्याच्यामध्ये मी कुकर चेंज केला होता कारण की त्या कुकरमध्ये आपल्या भाताला फुलण्यासाठी तितकासा स्पेस मिळाली नसती, म्हणून मी कुकर हा चेंज केला होता. आणि आता ह्याच्यामध्ये आपला भात छान फुललेला आहे. हा मी आता मस्त असा सर्व करणार आहे. आता हा गरमागरम असा Methi पुलाव खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. संध्याकाळच्या जेवणासाठी तर ही भन्नाट रेसिपी आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you. तर ह्या Methi पुलावची रेसिपी तुम्हीही बनवून पहा आणि आवडली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा.